सासूबाई, हे घ्या. आज ना माझ्या माहेरून खूप पाहुणे येत आहेत आणि किचन मध्ये खूप काम आहे.
अच्छा.
मला तेवढंच हेल्प होऊन जाईल जर तुम्ही मला हे कापून दिलं तर.
मी माझ्या काळात खूप काम केलंय, हे माझ्याकडनं काम नाही होणार. स्वतःचं काम स्वतःच कर. तू असंच समज मी इथे नाहीच आहे.
ठीक आहे, समजलं.
सुनबाई, संध्याकाळचे 7 वाजले, तुम्हाला चहाच दिला नाही.
अरे, इथे तर कोणीच नाहीये. आवाज कुठून येतोय काय माहिती.
सुनबाई, माझी मुलगी आणि जावाई येऊन राहिले, स्वयंपाक करून ठेव.
इथे दिसत कोणीच नाहीये. देवा, हा आवाज कुठून येतोय रे?
सुनबाई, कुठे चालली?
आजकाल हे आवाज कुठून येतात काय माहिती. बाहेर चालली आहे ना आता, येताना त्या बाबाजींना घेऊन येते. चांगली घराची शांती करते आणि या भूतांना सुद्धा बघते.